नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी परभणीत कलावंताची राज्यस्तरीय बैठकीचे आयोजन. परभणी बहुजन विकास सांस्कृतिक कला मंच यांच्या वतीने एकोणतीस जून रोजी दुपारी दोन वाजता शहरातील सावली विश्रामगृह राज्यस्तरीय कलावंताची बैठक आयोजित करण्यात आली आहे. ही बैठक संस्थापक अध्यक्ष गीतकार गायक संगीतकार दत्ता शिंदे मुंबई यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष तात्याराव झेंडे, राज्य उपाध्यक्ष प्रशांत शिंदे, राज्य उपाध्यक्ष बबन शिरसाट, मराठवाडा अध्यक्ष दिलीप बनकर, मराठ मराठवाडा सचिव प्रमोद अंभोरे, मराठवाडा संघटक शेख सरफराज, जिल्हाध्यक्ष चंद्रकांत धुतमल यांच्यासह कलावंतांची उपस्थिती राहणार आहे. या बैठकीसाठी दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी संस्थापक अध्यक्ष संगीतकार गीतकार दत्ता शिंदे यांचे सावली विश्रामगृह येथे आगमन झाल्यानंतर त्यांचे मराठवाडा टीमच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आले व आजच्या कलावंतांच्या विशेष बैठकीमध्ये दत्ता शिंदे हे मार्गदर्शन करणार आहेत.
बहुजन विकास सांस्कृतिक कला मंच महाराष्ट्र, सन्माननीय महाराष्ट्र
कलाकार कलाकारांच्या विविध प्रश्नावर, कलाकारांच्या मानधनावर ते चर्चा करणार आहेत. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
जे कलावंताच्या विविध समस्या आहेत या समस्यासाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज संस्थापक अध्यक्ष दत्ताजी शिंदे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. उद्या एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी दोन वाजता उद्या या बैठकीचं आयोजन याच ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि खरं जर मला असं वाटतं की या प्रसंगी जे जे आपले वंचित कलाकार आहेत, जे कलावंत आहेत, त्यांना न्याय देण्यासाठी दादा पूर्ण महाराष्ट्रभर फिरत आहेत आणि प्रत्येक कलाकाराला न्याय मिळाला पाहिजे या माध्यमातून ते कार्यरत काम करत आहेत. मी दादांना एवढं सांगतो, दादा मला एक ओळ अशी आव आठवते, भी परभणीमध्ये आलेले आहेत आणि जे कलावंत आहेत, जे वंचित कलावंत आहेत, जे जुने कलावंत झाले ते अजूनही त्या कलावंताला मानधन मिळालेलं नाही, शासनाची जी योजना त्यांच्यापर्यंत गेलेली नाही आणि आमचा कोणताही पदाधिकारी तिथपर्यंत गेलेला नाही. दादाच्या माध्यमातून आम्ही या वंचित राहिलेल्या कलावंताला न्याय देण्याचं काम या ठिकाणी करण्याचं मनोधैर्य केलेलं आहे. त्यासाठी दादांनी आमची निवड केलेली आहे. जय भीम.
महाराष्ट्र राज्य ज्या आपल्या संस्थेला शासनाने संपूर्ण राज्याचं रजिस्ट्रेशन दिलेलं आहे आणि शासन दरबारी मोठेपणाने मी गेल्याच्या नंतर प्रत्येक नेता, प्रत्येक आमदार, प्रत्येक खासदार, प्रत्येक मंत्री माझ्या समस्या प्रामुख्याने ऐकून घेतात. कारण शिंदेशाहीमध्ये वयस्कर आता मीच आहे दत्ता शिंदे, त्यामुळं सर्व ठिकाणी मान पान इज्जत मोठेपणा, पैसा माणूस कमवतो, प्रथम काम काम करोगे नाम होगा, नाम होगे होगा पैसा मिलेगा. परंतु आज ही स्थिती राहिली नाही. पैसा कुठ कुठून येईल माझ्याकडे, मीच मोठा कसा होईल. या पर परभणीमध्ये कमीत कमी तीस वर्षापासून छोटा भाऊ माझा विष्णू शिंदे माझ्यासोबत असताना सुद्धा कलावंताची खूप आम्ही कामं करायचा प्रयत्न केला, परंतु या ठिकाणी एक कलावंत पुढं जात असेल तर त्याचा पाय धरून कसं पाठीमागं खेचायचं हाच प्रयत्न आजपर्यंत या परभणी शहरामध्ये झालेला आहे. म्हणून महा आपल्या मराठवाड्यावरती एकदम सु सुज्ञ, ज्ञानीवंत, गुणवंत, ज्यांचं नाव प्रत्येकांना माहिती आहे, ज्यांचं चॅनल आहे परभणी चॅनल, ते मराठवाड्याचे अध्यक्ष माननीय दिलीपरावजी बनकर, मराठवाड्याचा अध्यक्ष मी त्यांच्याकडे दिलेला आहे. आणि आता सर्वच एकदा माणसाला ठेस लागल्याच्या नंतर माणूस खाली नीट बघून चालतो. यामुळं जे जे काही कलावंत आहेत त्यांना आता आताही त्यांना चान्स आहे, परंतु जे पहिलं जे झालं आहे मी विसरून जातो आहे. आता जर एक जीवानं एक विचारानं सर्वांना राहायचं असेल तर बहुजन विकास सांस्कृतिक कलामंच ही सर्वांसाठी आहे. बहुजन विकास सांस्कृतिक कलामंच एवढा प्रयत्नशील मी आहे, माझे पदाधिकारी सर्व प्रयत्नशील आहेत कलावंताचे कामं करण्यासाठी. दोन हजार दोनशे पन्नास रुपये एक तात तुटपुंज मानधन शासनाकडून मिळत होतं. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना पाठपुरावा संस्थेनं केला आपल्या बहुजन विकास सांस्कृतिक कला मंचांनी, आणि साहेबांनी विनंतीला मान दिला आणि प्रत्येक कलावंतांना पन्नास वर्षाच्या पुढच्या कलावंतांना पाच हजार रुपये मानधन साहेबांनी केलेलं आहे. आणि मॅसेजसुद्धा मंत्रालयाचा माझ्याकडे आहे, पाठपुराव्यासाठी तो तसा ठेवलेला आहे, तो मॅसेज उडत नाही. यामुळं आपल्या मराठवाड्यावर दिलीपजी बनकर साहेब हे अध्यक्ष म्हणून आहेत. मराठवाड्याचे नऊ जिल्हे त्यांच्या ताब्यामध्ये आहेत.
आणि या महासचिव म्हणून जे काम करत आहेत जे हां प्रमोदजी आंबोरे साहेब, ते सुद्धा एकदम व्यवस्थित नेकी नीतीनं सर्व कामं करून संस्थेला वेळ देतात, संस्थेचे कामं करतात.
प्रमोदजी आंबोरे.
तळागाळातील कलावंताचं काम कसं झालं पाहिजे हा ध्यास जर डोक्यात घेतला, दत्ता शिंदेला कुठे बी सांगा जायला, मी तिथं जायला तयार आहे.
हॅलो, वरी दोन नंबर हनुमान
तुम्हाला इथला कुणी अधिकारी रोखत असेल त्याचा फक्त फोन नंबर मला द्या, मी त्याला विनंती करेन, बाबा अडी अडचण काय आहे दूर कर. काय हुकुमशाही नाही आहे, बाबासाहेबांची ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपली बाजू मांडण्याचा अधिकार आहे. या ठिकाणी बरेचसे कलावंत या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मला गुरु मानणारे आपले चंद्रकांतजी दुधमल हे मला गुरु पण मानतात आणि परभणी जिल्ह्याचे ते कलावंताचे अध्यक्ष आहेत चंद्रकांतजी दुधमल.
जय
जुन्या जाणत्या गायिका जे माझ्या पहिल्या संस्थेमध्ये होत्या, माननीय महानंदा केंद्रे, ह्या कमीत कमी मला मला वाटतं वीस ते पंचवीस वर्षापासून ह्या सहवासामध्ये आहेत.
केंद्र
परंतु आता ह्याही संस्थेमध्ये मी त्यांना विनंती करतो, साहेबांची भेट घेऊन कुठल्या तरी पद पदावरती कलावंताचं काम करावं ही माझी सदिच्छा आहे. त्यासुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्या कंडक्टर आहेत, तरीसुद्धा आपल्याला वेळ देतील अशी मला खात्री आहे. तसेच सर्व मान्यवर कलावंत या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपले नूर कासकर दादा हे मोठे ॲक्टर आहेत, मुंबईपर्यंत त्यांची पोहोच आहे, मुंबईपर्यंत त्यांचे कामं आहेत कलावंतामध्ये. मी त्यांनाही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी मला भेटण्यासाठी आलेले आहेत आणि ते सुद्धा संस्थेवर काम करतील अशी माझी आशा आहे. तसेच आपले समाजसेवक आपले काय त्यांना
युनुस कावळे
कावळे मामा,
कावळे मामा,
स्वच्छता
स्वच्छ दूध, स्वच्छता दूत,
स्वच्छता दूत अभियान यांचे प्रमुख कावळे मामा ह्या या ठिकाणी आलेले आहेत.
कावळे.
नव नवनिर्माण.
आज आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राचे ख्यातनाम विद्रोही प्रबोधनकार, ज्यांचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतभर नाव आहे, असे माझे गुरुवर्य आदरणीय एक आदर्श गुरु म्हणून त्यांना मी या ठिकाणी मानतो आणि महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव आहे. बहुजन विकास सांस्कृतिक कलामंचच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यातील जे तळागाळातील कलावंत आहेत त्या सर्व कलावंताला न्याय देण्यासाठी एक प्रामाणिक भूमिका घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. काही दिवसापूर्वी माझी भेट झाली आणि त्यांनी त्यांची भूमिका मला मांडली की परभणी जिल्ह्यामध्ये बरेचसे कलावंत आहेत, परंतु त्यांना खऱ्या अर्थाने न्याय भेटला नाही. माझे बंधूसुद्धा या ठिकाणी बरेचसे लढले, परंतु आजही परभणी जिल्ह्यामध्ये काही कलावंत आहेत ते मानधनापासून वंचित आहेत, त्यांना घरकुलापासून वंचित आहेत. जे महानगरपालिकेमध्ये काही गाळे असतात ते जसे आता सांगितले की दोन टक्क्यामधून त्या सर्वांना न्याय भेटावा ही त्यांची प्रमुख एक प्रामाणिक भूमिका आहे आणि त्यांची भूमिका मला आवडली आणि त्यांनी मला जिल्हा अध्यक्षाचं आमंत्रण दिलं. मी ते जिल्हाध्यक्षाचं आमंत्रण या ठिकाणी स्वीकार करतो. आणि मी शाहीर चंद्रकांत धुतमल जवळपास चारशे ते साडेचारशे प्रोग्राम केलेला आहे, माझा एक अनुभव आहे आणि दादांचे एक मार्गदर्शन म्हणून कलावंतासाठी मी प्रामाणिकपणे इमानदारीने काम करेल आणि एक छोट्या मोठ्या कलावंताला न्याय देण्याचं काम दादाच्या मार्गदर्शनाखाली करणार आहे. या ठिकाणी दुसरी एक मला एक फार मोठी गोष्ट एक आनंदाची आहे की या ठिकाणी ज्यांनी पत्रकारितेमध्ये फार मोठं नाव कमवले आदरणीय दिलीप दादाजी बनकर मराठवाडा अध्यक्ष त्यांना पद भेटलेलं आहे. तसेच दुसरे एक खऱ्या अर्थाने एक प्रामाणिक ज्यांची एक भूमिका असते कुठल्याही याच्यामध्ये प्रमोदजी आंबोरे साहेब वंचित बहुजन आघाडीचे ते तालुका अध्यक्ष आहेत आणि आज परभणी जिल्ह्यामध्ये हे दोन नाव फार एकदम प्रामाणिकपणे आज तळागाळातील लोकांसाठी रात्री बेरात्री जाऊन काम करत असतात व त्यांच्याकडे पाहून आज परभणी जिल्ह्यामधले आज एक मला आज जवळपास दहा वीस लोकांचे फोन आले, दादा आम्ही आता नवीन तुमच्याकडे येणार आहे. पूर्ण फळी मला फोन केले, बनकर साहेब आहेत, आंबोरे साहेब आहेत आणि तुम्ही या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष झाले, आम्ही तुमच्यासोबत जॉईनिंग करण्यासाठी आता उद्या बरेचसे लोक येणार आहेत आणि आपण जास्तीत जास्त कलावंताला जोडून त्यांना न्याय देण्यासाठी प्रामाणिक आपण या ठिकाणी काम करू. या ठिकाणी आणि कलावंताची I D या ठिकाणी आयडेंटिटी कार्ड असणं गरजेचं आहे.
I D, कलावंताची I D.
कुठे जर जायचं असेल तर तुम्ही कुठल्या आहेत, कोण्या संस्थेचे आहे, एक I D आहे दादांची, आपण त्या ठिकाणी आधार कार्ड, आपला फोटो आणि एक संस्थेसाठी आपल्याला एक म्हणजे आपली आय डीसाठी पाचशे रुपये आपल्याला डिपॉझिट या ठिकाणी जमा करावं लागेल, ते आपला आयुष्यभरासाठी आपली I D आहे. या ठिकाणी माझे परममित्र सुभाषदादा गायकवाड आहेत, एक ट्रॅक सिंगर आहेत तथा प्रेरणा यूट्यूब चॅनलचे संचालक आहेत, आमचे सपाटेजी आहेत, आमचे विजयजी खरे गायक आहेत आदरणीय. आणि दुसरे एक मोठं नाव म्हणजे ज्यांनी कलावंतासाठी संपूर्ण आयुष्य हयातीमध्ये घातलं आदरणीय कलाभूषण नामदेव दादा लहाने, हे एक फार मोठं नाव आहे आणि प्रामाणिकपणे त्यांनी आतापर्यंत काम केलेलं आहे. दादांना मी सुद्धा फोन लावला, बनकर दादांनी तर ते अगोदर लावलेलं आहे. कसं आहे की कसल्याही पद्धतीची ते मनामध्ये शंका कुशंका न बाळगता या ठिकाणी आले आणि त्यांचं सुद्धा आपल्याला या ठिकाणी फार मोलाचं मार्गदर्शन लाभणार आहे. सर्व कलावंत जसे दुसरे पण या ठिकाणी बरेचसे आहेत, मोहनदादा ते पण येणार आहे, सगळे कलावंत या ठिकाणी दादाच्या पाठीशी एकदम प्रामाणिकपणे काम करणार आणि निश्चितच जिल्ह्यातील सर्व कलावंताला आता न्याय भेटणार आहे. मी प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करणार आहे आणि मला या ठिकाणी दादाने जिल्हा अध्यक्षपदाची जिम्मेदारी दिलेली आहे. माझ्यासोबत आणि माझे संदीपजी वाटोरे आहेत, बरेचसे आता या ठिकाणी आहेत. उद्या आणि एक मेसेजमध्ये उद्या आता कलावंताचा जे एक मार्गदर्शनचा एक बैठक आहे, त्या बैठकीला दादांच्या Parbhani News चॅनलच्या माध्यमातून परभणीतील तमाम कलावंतांना मी आवाहन करतो की उद्या दीड वाजायला आपण सर्वांनी या ठिकाणी सावली विश्रामगृह या ठिकाणी यावं आणि या कार्यक्रमात सर्वांनी कलावंतांनी लाभ घ्यावा, मी या ठिकाणी आवाहन करतो. या ठिकाणी मला जे दादांनी परभणी जिल्ह्याचं कलावंत सांस्कृतिक कलावंत जिल्हाध्यक्ष म्हणून माझी निवड केली त्याबद्दल मी आज त्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि प्रामाणिकपणे काम करण्याचं या ठिकाणी वचन देतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.